उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर विरुद्ध शिवसेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्यात सामना रंगणार आहे. अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी ही उद्धव ठाकरे यांनी निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच घोषित केली होती, तर रवींद्र वायकर यांना शेवटच्या क्षणी रिंगणात उतरवण्यात आलं. एकेकाळी रवींद्र वायकरांसाठी काम करणाऱ्या अमोल कीर्तीकरांनी वायकरांसमोर तगडं आव्हान उभं केलंय. याबाबत मतदारसंघातील लोकांची मतं जाणून घेतली आहे आमच्या बोल बिंदास्त या कार्यक्रमातून, आपण पाहूयात.
निवडणूक आहे, निवडणूक.
चारसो पार.
उद्धव बाळासाहेब यांचं वर्चस्व होऊन जाईल.
आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे.
शिंदे साहेबांचा काय पण आहे नाही, जे पण आहे ते उद्धव साहेबांचंच आहे.
वोटिंग करायचं की नाही करायचा मोठा विचार पडलेला आहे.
बेटियों के लिए सबसे ज्यादा मोदी सरकार ने ही किया है.
नहीं, हमें तो देखा नहीं, हमें तो उनको देखा भी नहीं है, तो हम कैसे बोल सकते.
इकडचे सगळे धंदे गेले, त्यामुळे आमची कामं सुटली.
एकदा महागाई वाढली का कमी होत.
महागाई वाढतच चालली. सत्तर हजार रुपये तोळा सोनं झालं आहे.
नमस्कार, मी अक्षय कुडकेलवार, एन डी टी व्हीचा विशेष कार्यक्रम बोल बिंदास त्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध लोकसभा मतदारसंघाचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये आलो आहोत आणि दोन शिवसैनिकांमध्ये या ठिकाणी सामना होणार आहे. शिवसेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमोल कीर्तीकर असणार आहे. अमोल कीर्तीकर हे रवींद्र वायकर यांचे एकेकाळचे कार्यकर्ते होते. लोकांना या सगळ्या संदर्भात काय वाटतं, निवडणुकीबाबत काय वाटतं हे जाणून घेणार आहोत. काका, आता निवडणूक आली आहे, दोन शिवसेना समोरासमोर उभ्या आहेत, कुठल्या शिवसेनेला तुम्ही मतदान करा?
आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे.
अच्छा, मशाल.
मशाल.
तुमच्या अपेक्षा काय असणार? जे कोणी आता निवडून येईल त्या खासदाराकडनं काय अपेक्षा?
म्हणजे पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. दोन तास पाणी सोडतात, ते पण एवढं स्लो असतं, पाणी मिळत नाही काही लोकांना. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, रोडसेस प्रॉब्लेम्स आहेत, गटारा भरून वाहत असतात, कचरा पेट्याचे आहेत. हे सगळं जर केलं तर काहीतरी ठीक आहे ना, मग काहीच करत नाही ते लोक.
आणि जातात.
त्यांना वोटिंग करायचं की नाही करायचा मोठा विचार पडलेला आहे.
अच्छा, म्हणजे कोणालाच करायचं
कोणालाच करायचं नाही, कोणालाच करायचं नाही.
अच्छा, हा, निवडणुकीत मतदान करायचं की नाही करायचं असा प्रश्न पडलेला आहे लोकांना. लोकांची कामं होत नाही, लोकांची तक्रार आहेत. आणखी काही? महाराज नमस्कार. चुनाव, निवडणूक आहे, निवडणूक.
चार सौ पार, चार सौ पार.
चार सौ पार हो जाएंगे?
हो जाएंगे, ऐसा है, सबका भाई बंधु का प्यार है, हो जाएगा.
अच्छा, आपको क्या लगता है, आप कितने सालों से गुंदवली अंधेरी एरिया में रहते हो?
मैं पचासी से रहता हूँ.
जी, क्या बीते दस सालों में यहाँ के सांसद थे गजानन कीर्तिकर, कुछ उन्होंने काम किया ऐसा लगता है आपको?
नहीं, ऐसा तो नहीं, मैं तो गांव में रहता हूँ, यहाँ आया हूँ.
हाँ, लेकिन ये आप यहाँ पे कुछ बदलाव हुआ ऐसा लगता है क्या आपको?
नहीं याद.
निवडणुकीचं वातावरण आहे, काय म्हणता?
काय चाललं आहे.
अच्छा, पण या यावेळी क- एकूण आपण जर बघितलं तर शिवसेनेचे दोन शिवसैनिकच एकमेकांसमोर लढतायत.
हां, दो दोन गट झाले, बरोबर बरोबर
गजानन कीर्तिकर यांचे सुपुत्र अमोल कीर्तिकर रवींद्र वायकर यांच्या विरोधात, दोघेही आधी एका सोबत काम करत होते.
बरोबर करत होते. आता ती फोटाफोट झालेली आहे, त्यांच्यामध्ये विभागणी झालेली आहे.
अच्छा.
तर त्या त्यात सध्या आपल्याला असं परिस्थिती वाटते आहे की उद्धव बाळासाहेब यांचं वर्चस्व होऊन जाईल.
हम्म. अच्छा.
हां, त्यांचे सभा म्हणा त्याचा, कारण कारण ते भाजपने जरा थोडीशी अशी गद्दारीच केली म्हटलं तरी चालेल.
हम्म. हो, पण गजानन कीर्तिकर यां हम्म.
हो, तर त्या त्यामुळे त्यांना त्यांचा विचार पडत नाही आहेत. तर ते बाहेरच्या काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये आता गेले तर काय त्यांना आपसा आपसात ते होतातच आहे. निवडणूक म्हणजे ते चालूच राहतं त्यांचं.
पण गजानन कीर्तिकरनी काही कामं केली दहा वर्षात असं दिसून आलं?
गजानन कीर्तिकरने कामं अशी केली नाही.
हम्म.
आणि आतल्या आता काय नवीन ह्याच्यामध्ये जे आहेत उभे राहिलेले आहेत, आता काय कोणी पहिलं तर नाहीच होतं, त्यांचा वडील होते तिथे, ते निवडून येत होते.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ही परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे ते आता काय ते काय करतील ते ह्याच्या पुढे.
हम्म. अच्छा.
हां, पब्लिकने त्याला दिलं पाहिजे साथ, एक बदलला पाहिजे.
पण अच्छा, अमोल कीर्तिकरला साथ दिली.
हो, बरोबर आहे.
पण वायकर पण तुमच्या या ठिकाणचे नेते होते.
वायकर आमच्या इकडे इकडे होते. आम्ही इकडे खरं म्हणाल तर आम्ही इकडे राहतो, विरादेसाई रोडला, विरादेसाई रोडला राहतो.
काही तरुण आहे, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मतदान आहे, निवडणूक आली आहे, काय वाटतं निवडणुकीचं वातावरण बनलंय का या भागात आणि एकूण कुठल्या मुद्द्यांवर निवडणूक असली पाहिजे?
नाही, यांच्यामध्ये ना म्हणजे उद्धव साहेबांचा, अं, शिंदे साहेबांचा तर हे तुम्हाला पण माहिती आहे की म्हणजे शिं शिंदे साहेबांचा काय पण आहे नाही, जे पण आहे ते स- उद्धव साहेबांचाच आहे.
हम्म. अच्छा.
आणि शिंदे साहेबांचा काय ते ह्यांनी झडप पण केले.
अच्छा.
आणि तुम्हाला पण माहिती आहे की शिंदे साहेबांचा काय आणि उद्धव साहेबांचा काय.
पण आता आपण जर बघितलं तर मतदान करायला जाताना तुम्ही तरुण आहात, तरुण मतदान मतदार जे आहे कुठल्या गोष्टी लक्षात ठेवून मतदान करणार?
ते आम्हाला फक्त गरिबांचा हे, गरिबां लोकांचा हे काय पण आहे, गरीब लोकांना, व्यापारी लोकांचा काय पण आहे ते उद्धव साहेबांनाही करणार.
हम्म.
आणि काँग्रेसमधून ते एकसाथ ते आघाडी चालले ते त्यांच्यामध्येच चालणार आहे. आणि एकच आमचा हे मशाल आहे.
अच्छा.
हां, जे काय पण आहे ना आमचा मशालच आहे.
अच्छा, मशाल निवडून येईल असं वाटतंय.
मशाल, मशालचंच आहे.
अच्छा. आणखी काही आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काही महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. आजी भाजीपाला घ्यायला आल्या आहे, महागाई कमी झाली असं वाटतंय का?
महागाई नाही हो कमी आहे तशीच आहे. आणि एकदा महागाई वाढली का कमी होत नाही.
कमी होत नाही, मग आपल्याला आप खिसा मजबूत करायला लागतो.
एकदा वाढली का वाढली. खिसा मजबूत कसं करणार? पगार जेवढीचे तेवढे आहेत ना, वाढते कुठे वाढतायत?
अच्छा, म्हणजे महागाई वाढते, पगार तेवढाच राहतो.
बरं, आता निवडणूक आली आहे सगळीकडे, काय वाटतं निवडणुकीत आता जे कोणी निवडून येईल त्यांनी काय केलं पाहिजे असं अपेक्षा आहे तुमची?
बघा, कुठचंही सरकार आलं तरी आम्हाला काय हरकत नाही आहे, पण गोरगरिबांचं बद्दल बघायला पाहिजे आहे. हां, हो की नाही? त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे आहे. आमच्यासारख्या म्हाताऱ्यांसाठी काहीतरी करायला पाहिजे आहे.
किती वर्षापासून तुम्ही या अंधेरी भागात राहता?
अंधेरी भागात मी लग्न करून इथेच आली आहे, पन्नास वर्ष झाली.
अच्छा, हे पन्नास वर्षात हा भाग बदलला असं वाटतंय का तुम्हाला? काही विकासा
तशी विकास आहे, चांगला आहे, चांगला आहे. आम्ही आलो त्या टायमाची गोष्ट आणि आताची गोष्ट फार वेगळी आहे. चांगलं आहे.
आता काय वाटतं नेमकं या ठिकाणी दोन्ही शिवसैनिक समोरासमोर उभे राहिले आहे?
आता त्याच्याबद्दल आता काय बोलायचं? <laughs>
मतदान करणार आहे ना? गावाला नाही चालले ना?
नाही नाही नाही, गावाला नाही. आम्ही जसं मतदानाचं मिळालेलं आहे वोटिंग करायचं तेव्हापासून कधीच बुडवलेलं नाही आहे.
अरे वा वा वा, चांगली गोष्ट आहे.
दरवेळी
लोकां लोकांना तुम्ही काय आवाहन कराल? तरुण आहे मत
तरुणांनी जा मतदान करायला पाहिजे आहे. इकडे तिकडे फिरायला जाता नाही, डबल जोडीने सुट्टी आल्या का जातात, जाता नाही. आपला अधिकार तर मिळवला पाहिजे ना.
आपके एरिया में कौन कैंडिडेट है आपको पता है?
एक तो ये है we, we पे से कुछ तो नाम है उनका, जो इसमें खड़े हैं मोदी साहब के तरफ से।
अच्छा जी, अमोल कीर्तिकर, अ- अमोल कीर्तिकर और अ, आपके अ, या रविंद्र वायकर करके दो लोग.
तो एक हाँ, रविंद्र वायकर, बरोबर है।
तो आपको क्या लगता है, दो ये जो आप पिछले दस साल थे, दस सालों में ये अंधेरी का कुछ डेवलपमेंट हुआ है आपको लगता है?
हाँ हाँ, जरूर हुआ है, बहुत बहुत कुछ हुआ है, बहुत कुछ हुआ है डेवलप। ऐसा कुछ नहीं कि हमारे उधर के पूरे जो रोड है कि फिर हमारे जो सोसाइटी के जो रहते हैं नीचे का पूरा एरिया, पूरा सब कुछ बहुत अच्छे से इम्प्रूव हुआ है।
लेकिन आ, वोटिंग करोगे आप?
हाँ हाँ, वोटिंग तो करना ही चाहिए ना, अपना अधिकार है तो करना ही चाहिए वो तो।
अच्छा, बहुत सारे यूथ जो है वो वोटिंग डे को हॉलीडे समझते हैं।
हाँ, वो, वो ऐसा समझते हैं, पर अ, वो चीज़ नहीं होना चाहिए, क्योंकि वोटिंग वोटिंग से ही तो पता चलेगा कौन बरोबर उम्मीदवार आने वाला है। और फिर अपने अपने वोटिंग से एक एक वोट का बहुत इम्पोर्टेंस रहता है, ज- तभी पता चलता है कि कौन आएगा और कैसा कार्य होगा आगे।
वोट देने से ही हमारे यहाँ पे हमको पता है कि हमारे नगर सेवक क्या करते हैं हमारे लिए. सबसे ज़्यादा तो ये है कि आज की तारीख में हर लेडी को बराबर समझ समझते हैं यहाँ पर, और हमारे एरिया में भी कोई प्रॉब्लम नहीं देते. कुछ भी अगर जाके कंप्लेंट देंगे वो तुरंत आते हैं. और बेटियों के लिए सबसे ज़्यादा मोदी सरकार ने ही किया है.
लेकिन अभी यहाँ का माहौल देखा जाए तो शिवसेना जो है दो शिवसेना में डिवाइड हो गई है, तो कौन सी शिवसेना आपको सही लगती है?
हाँ, अभी इसके अंदर
एकनाथ शिंदे वाली शिवसेना बरोबर सही लग रही है, वही सही है।
सही है, वही है, उससे अच्छा तो और कोई काम नहीं कर सकता है. एकनाथ शिंदे जो है उनका ये है सबसे ज़्यादा, भले कोई उनको कितना भी बोले लेकिन उन्होंने जो किया है ना वो आगे कोई कर नहीं पाएगा.
हो.
एकनाथ शिंदे या- यांच्या यांना समर्थन दिलं जात आहे. आणखी काही अ, लोकांशी आपण बातचीत करणार आहोत अ, त्यांच्याशी. अरे, एकदम जोशमध्ये भाजी विकणं चाललंय.
हा.
काय करणार, कामं सुटली तर भाजी विकणारच ना.
जोश दिख रहा है. तुमची कामं सुटली?
हा, मग.
काय, कधी झालं नेमकं, काय, कधी कामं सुटली?
कोविड पासून.
अच्छा.
आणि इकडचे सगळे धंदे गेले, त्यामुळे आमची कामं सुटली.
हम्म. अच्छा.
डायमंडमध्ये होते ते, आम्ही पण डायमंडमध्येच होती.
अच्छा. अच्छा.
मग ते डायमंड सगळे तिकडे गेले गुजरातला, आमची कामं सुटली.
अच्छा. आता तुम्ही मला सांगा, या ठिकाणचे लोकप्रतिनिधी होते, आमदार असतील, खासदार असतील, मग त्यांनी काही केलं असं वाटतंय का कोविड काळात?
हो ना, केलाय ना आमच्या साहेबांनी.
कोण तुमचे साहेब?
उद्धव साहेब.
अच्छा.
हां.
मग उद्धव साहेब असताना तुम्ही म्हणताय की तेव्हा कोविडमध्ये तर त्यांचं सरकार होतं, मग त्यावेळी कामं कशी सुटली?
कामं सुटली ती अं, मोदी साहेबांनी सगळं नेलं ना तिकडे.
अच्छा.
हा, मग मोदींनी सगळं तिकडे नेलं गुजरातला, मग इकडे काय राहिलंय?
बरं. मग कीर्तिकर साहेबांनी दहा वर्षात काही कामं केली का तुमच्या भागात?
आमच्या भागात केली आहेत का?
गजानन कीर्तिकर बोलतोय.
केली आहेत.
हा.
हा, कामं केली ना त्यांनी पण.
अच्छा, पण ते आता एकनाथ शिंदेसोबत गेले. मग आता तुम्ही निवडणुकीमध्ये कोणाचं पारडं जड समजता, कोण तुम तुमचे कामं करेल असं वाटतं?
उद्धव साहेब,
अच्छा.
उद्धव ठाकरे करणार कामं.
पण तुम्ही मतदान करणार आहे की नाही?
हा, मतदान होय.
कुठले बरं मतदानाला जाताना कुठले मुद्दे आपण विचारात घेतले पाहिजे?
विकास.
अच्छा. आणखी देखील आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. उद्देश हाच आहे की ग्राउंड रियालिटी काय हे कळली पाहिजे. सर, तुम्ही मला सांगा, निवडणूक आलेली आहे, लोकांनी मतदान करताना कुठले मुद्दे विश्वासात घेतले, लोगों ने कौन से मुद्दों को ध्यान में रखते हुए वोटिंग करना चाहिए, ऐसा आपको लगता है?
जो देश का प्रगति देख के वोटिंग देना चाहिए.
जी.
हाँ, और जो आज का तारीख में देश में प्रगति क्या हो रहा है, अभी मोदी आने के बाद क्या हो रहा है, उससे पहले क्या हुआ था, जो सामान्य जनता को समझना चाहिए इसमें से क्या हो रहा है क्या नहीं करके जनता सोच समझ के डिसीजन लेके वोट देना चाहिए.
जी जी. ये जो ये जो इलाका है, ये अंधेरी इलाके में आपने पिछले दस सालों में यहाँ के जो सांसद थे गजानन कीर्तिकर, उन्होंने कुछ काम किया ऐसा आपको लगता है क्या?
किए है, बहुत कुछ किए है, ऐसा कुछ है नहीं, किए है और भी जो तरक्की कर सकते हैं.
पर शिवसेना विरुद्ध शिवसेना इस प्रकार का है, जो अमोल कीर्तिकर पहले रविंद्र वायकर के साथ ही काम करते थे, दो पार्टी, एक पार्टी से दो पार्टियां हो गई, इस पार्टी स्प्लिट को आप कैसा देखते हो?
अभी वो ये लोग का दो पहले एक ही था, अभी दो अलग अलग हो गया. अभी क्या बोल सकते हैं, अभी ये नहीं, अभी तो डिवाइड हो गया, तो अभी आगे देख के पता चल जाएगा.
अच्छा, कौन अच्छा, कौन सही, कौन गलत है, आगे देख के.
आगे देख के उसका काम देख के बोल सकते हैं, ऐसा कैसा बोल सकते हैं, काम देख के बता सकते हैं.
और भी कुछ लोग हैं, उनसे बातचीत करते हैं. काका नमस्ते.
नमस्ते, बोलो.
अभी चुनाव आया है अपने एरिया में, क्या कहोगे, अब दस सालों में अपना अंधेरी एरिया बदला है कि नहीं?
हाँ, बदला है, हाँ, पहले से अच्छा रहा है मसला क्या है?
जी, ये ये यहाँ पे अपने जो सांसद थे पिछले दस सालों में गजानन कीर्तिकर, उन्होंने कुछ काम किया है दस सालों में, ऐसा लगता है आपको?
हम्म। नहीं, हमें तो देखा नहीं, हमें तो उनको देखा भी नहीं है, तो हम कैसे बोल सकते हैं? हम दस साल में हम उसको नज़र के सामने भी नहीं देखे, तो कैसे बोल सकते हैं कि उन्होंने कुछ काम किया कि नहीं, मुझे भी नहीं मालूम.
अब उनका बेटा खड़ा है.
हाँ, बेटा खड़ा होगा, हम पहचानते नहीं है उन्हें.
जी.
तो फिर आप वोटिंग करने जाओगे तो क्या सोचकर वोटिंग करोगे आप?
हम वोटिंग ये करेंगे, पार्टी का अच्छा काम करती है, इस हिसाब से हम लोग माइनॉरिटी देखते हैं और पार्टी के हिसाब से, आदमी के हिसाब से नहीं, पार्टी क्या काम कर रही है अच्छा, उसी हिसाब से हम नज़ारे से हम लोग उनको पार्टी को वोट देंगे.
जी.
जो अच्छा भविष्य के लिए काम करेगा उसी हिसाब से हम लोग देंगे.
जी. आपण बघतोय अनेक लोक व्यक्ती बघून मतदान करणार आहे, अनेक लोक पक्ष बघू बघून मतदान करणार आहे. काही नव मतदार आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करतो. मतदान आहे तुमचं? अरे बोलू शकता आपण, मतदान करणार आहे की नाही करणार आहे? हा? नाही करणार मतदान?
पैसा ले लो ना पहले.
मतदान नाही करणार अशी प्रतिक्रिया नवतरुणींकडनं देण्यात येते. आणखी काही लोकांशी बातचीत करतोय. ये चुनाव आया है, आप मत-, वोटिंग करोगे या नहीं करोगे?
करेंगे ना, क्यों नहीं करेंगे?
तो वोटिंग करने जब जाओगे तो क्या कुछ आपको के दिमाग में है कि क्या सोचकर आप वोटिंग करोगे?
महंगाई, बेरोजगारी, यही सब सोच के करेंगे.
हाँ जी, अभी जो दो कैंडिडेट यहाँ खड़े हैं उनको कौन खड़े हैं आपको पता है?
नहीं, हमको तो नहीं मालूम है.
जी, एक कैंडिडेट है अ, रविंद्र वायकर जो शिवसेना के तरफ से, एकनाथ शिंदे गुट के तरफ से है, और दूसरे कैंडिडेट है अमोल कीर्तिकर जो शिवसेना उद्धव बालासाहेब ठाकरे पक्ष से है.
हाँ, तो देखेंगे उस समय जिसको समझ में आएगा उसको देंगे वोट.
अच्छा, मराठी बोलू शकता?
हा, बोलू शकतो.
किती वर्षापासून या भागात राहता तुम्ही?
मी एकोणसत्तरपासून आहे.
एकोणसत्तर पासून आहे तुम्ही. आपण बघितलं तर शिवसेना या भागात एकोण बऱ्याच काळापासून आहे.
बाळ का ठाकरे.
ज्या पद्धतीने शिवसेना फुटली आणि दोन एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या, याकडे तुम्ही कसं बघता?
बरोबर. हे वास्तविक बरोबर झालं नाही.
हम्म.
त्या दृष्टिकोनातनं आम्ही आपलं पाऊल उचलू.
अच्छा
जे काय कुणाला द्यायचं ते आम्ही ठरवू मग मत.
अच्छा, कुठली शिवसेना योग्य वाटते? एक उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, एक एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना आहे. कुठली योग्य शिवसेना वाटते तुम्हाला?
उद्धव ठाकरे.
हे सगळे आपण बघतोय, या सगळ्या या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा याचसाठी होता की नेमकं लोकांच्या अपेक्षा काय, लोकांचा मूड काय आणि लोक कुठल्या मुद्द्यांना मतदान करणार आहे. काही शेवटच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तुमचं मतदान आहे या भागात?
आहे ना,
तुम्ही मला सांगा, मतदानाला जाताना कुठल्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून मतदान करणार?
बघणार आहे का मग आम्ही बटन कोणाला दाबवतो आणि वोट कोणाला जात आहे.
इकडे आपला कॅमेरा आहे, जरा कॅमेऱ्यात बघून सांगा.
हां, आम्हाला आता हे गोष्ट लक्षात ठेवाय का आता हे सर्व कमळावर कुठलाही बटन दाबा, कमळावरती जातं ते आपण जिथे बटन दाबवतो तो पावती तीच निघते की नाही ते लक्ष ठेवणार आहे.
बोला ना. राष्ट्रवादी फुटली, एका पक्षाचे दोन पक्ष झाले, हे असं सगळं बघितल्यानंतर नेमकं कुठले पक्ष तुम्हाला योग्य वाटतात?
आता असं पाहिलं तर कुठलाही पक्ष योग्य नाही आहे, पण काय इलाज नाही आहे. आता बघायचं. पण आता हे जे आता जे सरकारने बोललं आम्ही याला जेलमध्ये टाकणार, आता ते जे भ्रष्ट केले त्या लोकांना ते बनवून सरकार बनवतात. मग कुठल्या जे क्वालिटी माणूस आहे बाई, जे नवीन आहे क्लिअर आहे त्याला वोट देणार.
दहा वर्षात तुमच्या भागात काही बदल झाला, काही विकास कामं झाली?
काही नाही, एक पैशाचा बदल नाही झाला दहा वर्षात नाही. आता आम्ही माझ्या गाव सोलापूर, इकड पण सोलापूरमध्ये पण एक रुपयाचा काही बदल झाला नाही, एका पैशाचा पण आहे तसेच आहे. हां, मग उलट या याच्यामध्ये चौदा वर्षामध्ये जे डाळ सत्तर ऐंशी रुपये किलो होती, ही गव्हर्नमेंट बोलली आम्ही स्वस्त करणार, दोनशे रुपये डाळ दिली, साडेचारशे रुपये बाटला होता तो मोदी गव्हर्नमेंट ते जे अं, दिल्लीमध्ये बोलले की एवढी महागाईमध्ये का आता हजार बाराशे रुपये बाटला आहे. लोकांना काय आपला हे खाण्यापिण्याच्या कपड्याच्या ह्याला सवलती फाय, पण ते महागाई वाढतच चालली आहे. सत्तर हजार रुपये तोळा सोनं झालं आहे. लग्न केले की एक तोळा मंगळसूत्र बनवू नाही शकत.
तर आपण बघतोय लोकांमध्ये अनेक गोष्टींचा संताप आहे, लोकांमध्ये जागरूकता आलेली आहे आणि या सगळ्या माध्यमातून लोकांचे काही प्रश्न देखील आहे. गेल्या दहा वर्षात नेमकं काय घडलं या सगळ्या संदर्भात लोक आता बोलतायत. मात्र काही ठिकाणी उमेदवार लक्षात घेऊन मतदान केलं जाते, काही ठिकाणी पक्ष लक्षात घेऊन आणि काही ठिकाणी विकास कामं लक्षात घेऊन मतदान करण्यात येते. बोल बिंदास्त या कार्यक्रमात आम्ही इथेच थांबतोय. मात्र एकूणच जे भवितव्य मतपेटीमध्ये या ठिकाणी वीस तारखेला बंद होणार आहे, चार जूनला हे भवितव्य जनतेसमोर येईल आणि तोपर्यंत एन डी टी व्हीच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट्स आणि याचं महाकव्हरेज अशाच पद्धतीने आम्ही तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. कॅमेरा पर्सन संतोष पालवणकर सह मी अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.
हे आहे एन डी टी व्ही आणि तुम्ही पाहत आहात N D T V Marathi.